ढेंगा खाली इली, इबो ढेंगा खाली इली. ए इबो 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 ती तिकडे काय खेळतात रे बाबा. हो का? आता आपण असं शेतात, म्हणजे अर्ध शेतात इलं, व्हाळी येत ना वरती इलं. थोडं रिस्की रस्तो होतो तिकडे, व्हिडिओ बनवूक नाही. आता हे ना वर जातो, मेन व्हाळी येतं तिकडे. तुमका आता भूक भेटणार, कुर्ले पकडतलो त्यो. तर लागोपाठ 10 जण आमचे मंडळ इलेली असा, मंडळ पुरा अर्धा मुंबईवाले दाखवते तुमका. अरे नेवीत ना, म्हणजे व्हाळात उतरलो नेवीत ना डायरेक्ट <laughs> बाजूक लावले ना व्हाळी येतं तिकडे. त्या काउंटर बघा आमचा. एक कोण कमी आहे? कोण नाही झाले. थांब थांब, सांभाळून घे. ह्या करत होतो, बघ होतो पाणी किती आहे खोल. गोलान टिवडी शिकायला जाम मारणार तो. तर आरामात जाऊ काय, हळूहळू हळू पाय लावा, हळू लाव पाय. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही रात्री चाललो कुर्ल्यांका. गणपती झाले, सगळा झाला, श्रावण पण संपलेला आणि आता आम्ही चाललो कुर्ल्यांका. हळू हळू हळू, चिखल हवे, पाय जरा आरामात लावू होय. हे बघा काय केल्याने, पाय अडकलो. <laughs> मी पडणार होते, वाचले. चला तर मी तेजस प्रथमेश सर, मी तेजस, सर्वेश, बाकी सगळे आपले संतोष वगैरे सगळे त्यांची फॅमिली सगळे कुर्ल्यांका इलो. तर आता असं आपण सर्वेशच्या घराकडे इकडे वरना इलो आमच्या इकडनं. आणि हे बघा इकडे सगळे चालतो तिकडे पाठोपाठ. त्यांना खाली उतराय सरसरावून जातो. हे का सांग, घराकच जा. <laughs> फोनवर बोलता वाघिणीसोबत. चला पाठोपाठ जाऊया, नाहीतर रवलो तर रवलो पाठी. तर पहिली पहिली नाही, तिसरी भेटली आहे. चौथी चौथी, सॉरी मी let झालो जरा. काढल्यान काढल्यान. वा.
वर येते.
पळतत पळतत, पकडापकडी खेळतात. तर मी let झालेलो आहे, म्हणजे लेट म्हणजे आम्ही मागे होतो जाम. तर त्याच्या आधी 3 ते 4 पकडल्यानी आणि आता मोठ्या वाळीत दिलो सर्वेश इकडे. हे पहिली भेटली, पहिली होती ती बिळावरती होती, ती गेली, ही पकडल्या ना. चला पुढे बघूया. खेळा नको, खेळा नको.
आतला पुरसा रे आहे.
अरे आधी असलेच गावले सगळे.
असं दाखव जरा वर. थांब जरा, मी फोटो काढू दे.
फोटो अरे नंतर काढू घरात साफ करताना बाबू.
चल चल. भेटले भेटले. बाकीचे दोघे काय तेजसने वर दोन माणसांका छोट्या वाळीत पाठवलं, तेजसला आणि आणि कोणासोबत? हा राजेश दादा गेला वर. ह्या वाळीन बाहेर पडती तर आता. होय होय.
जाऊन येतो काहीतरी ना? जाऊन येऊया.
आम्ही असव रे. <laughs> सगळे पॅटर्न उठले. इले दोघे जण पकडणारे, पण आम्ही आपल्या यांच्या पाठोपाठ <laughs> नाचतो. तर ते हो मुंबईवर कुर्ले पकडू गेलेत खास. ते दोघे वरती गेलेत, तेजसनी राजेश दादा खालती आहेत. आपण हे थांबाय, काय घेऊन येतात बघूया. हळूहळू.
इकडे.
काढल्यान काढल्यान, दगड बिगड उचलून काढल्यान. वा, यालाच म्हणतात शेर. भेटली भेटली.
ते गेलं ते मागे.
काढ टाक टाक. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दगड बिगड काढून काढल्या नव्हतं.
हॅलो, कोणाची बॅटरी चांगली आहे? बॅटरी
हॅलो. हा तरी पिशवी तयार ठेव. भारी रे, काढले शोधून. डेंजर माणूस आणलास. ते दोघे गेले ते खुळे शोधतात तिकडे परत. थांबे, खैर गेला.
पायाखाली या, पायाखाली. लाईटी मारा. ए चला, पाठोपाठच.
आता हयनाच गावतली व्हायच्या वर पण येत नाही. हॅलो.
पाठोपाठच.
इले येते का?
होते का पाठी? चला, चालत राहा, चालत राहा.
कुर्ले आता हयनाच बघून सुरुवात करू, हयच गावतली.
तज्ज्ञ म्हणतायत की इकडूनच आता कुर्ले भेटतले होत, तर मागोमाग चलत राहा पाठोपाठ. पडले असते आता.
धर धर.
हे गेली.
पाय ठेव.
पाकडला पायाखाली पुरवले.
टाक टाक टाक, खायटा खायटा खायटा.
ह्याची बघ धावतात नुसते, पकडतो. अरे पायाखाली वाटली, ह्याच्यात ना बाहेर पडली, बिळात ना,
किती काय ना काढला.
खिशात ना. किती ओढले?
आम्ही 7-8 धरलं.
हड 10चो आकडो पार, हय 25चो आकडो पार. चला.
किती गावले रे?
अरे काय सांगू, पळापळच चालू आहे.
कमीत कमी 50 गावले.
आमका
आमका एक गावली, एक पळाली.
हय पण त्या पळापळीच्या धंदे दगड बिगड उपसल्यानं. चला, परत एकदा भेटलेली आहे खतरनाक अशा वाटेवर.
सोडतरी लवकर डेंगू नाही गावला का? वड तरी बाहेर गेली.
चला जाऊ दे, प्रयत्न चुकलो.
बघ ना परत.
परत बघू, है ना काही ना बाहेर पडली तर.
इकडनं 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 बघ.
नाही, चला प्रयत्न चुकलो. आत्ता शो बाहेर येतो हळूहळू. एवढ्या सगळ्यांना बघून ते घाबरलो. माझं लय जण इली पकडू. हा
दाखव, दाखव दाखव, म्हणजे दाखवायची.
अटकले मीच.
हे इथं भैया, पिशवी पकड, नीट पकड.
दोन पिशवी होत.
अशी ना घट्ट. हा, एक अशी एकदम.
हळू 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 सोडून देतो सगळंच.
सोडणार नाही.
हळूहळू जाळी येतील आता मोठे बाबा हो. लय वरपर्यंत दिलं आता, आता सांभाळून जाऊ काय. आता तोंड बिंड फोडून घरात जाते. हे ते धड पडते.
हे व्हिडिओ आताच घे सगळे.
होय लगेच घेणार.
ते कारण माळी म्हणजे
चला तो हे चप्पल गेला भावान, ए चप्पल गेला बघा पाठी.
धरल्या नाही ना,
चल हा हा ये लवकर जरा.
वा होय मोठ्याशिवाय पकडतच नाही, बारके सोडतो, जीवनदान देतो.
मोठी होती.
आम्ही श्रावणाचा नियम अजून पाळतो.
हय एक आई बाई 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 मार मार बॅटरी मार बॅटरी मार. पुढे गेलं त्यांना दिसतच नाही. हो तोंड वर करून चालली. हो दाखव. मोठी अरे दणकट दणकट खै पण वाटतं. चला लय वरती इलो.
कोणा घरात नव्हती हो?
हा होय माका होय चार हवेत माका, माका हवेत चार.
अजून कोणा घरात नव्हती हो? बरा बोल तो वर जाऊया.
तेव्हा थंय भेटली.
नाही सांगा पाठी जाणार होतो.
दोन पकडले त्यांना मागोमाग.
पहिली धरलं की झालं.
हा
ते जाणकार माणसं पुढे राहा, पिशवीवाले मागे राहा.
शोधकाम चालू हा.
धरलं
इली येते बाहेर इली.
डेंगे दिसत नाही थोडे आणि जे रसिक आहेत ते मागे राहतील.
ह्याचा काय आहे?
काय नाही चावून दे ना, आता एकाच चावले ना.
तू कुर्लीचा काय? हा एकदम बंटी किती दिसता कुर्लीची बघ
हा हया
जा
बघ. येतो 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 ह्या येता बघ दिसता बघ.
ह्या दिसली का?
रिस्क घेऊन काम करतात, एकदम रिस्क घेऊन. दगड बिगड काढतले
डेंगू दिसलो ना तुका?
थांब थांब धरलं मी.
धरलं ना, थांब दगड उचलतो थांब.
आरामात रे.
वा
शब्बाश शब्बाश. ब्लर झालो रे व्हिडिओ.
काहीच नाही झाली. अजून अजून कमी कर, अजून किती कमी कर.
आणि
हो हे बघ हे बघ हे बघ.
मोठी आहे ना ती खात हा एकदम.
आता त्यांना हलायला पण नाही.
किती काट्यात बघा, अशा काट्यात ना आता चाललो आम्ही.
चल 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 पुढे.
मी जाऊ?
मग काय शुभम त्या दिवशी तुका घेऊन जा.
हा
म्हणजे आमका बस झाली. अरे आमका आता करू.
अरे आता काय मटन केला तर चिकन
आता नको आता हे घेऊन जाणार.
लपडी बघा काय होत. चल बघूया चल.
टाइमपास.
उद्या गाव चले.
कोणाला घेऊन जायचे आहे?
ए उद्या गुरुवार अरे, उद्या गुरुवार.
अरे उद्या गुरुवार आहे इथे.
हा मग हे कोण करणार आहे?
आता एकदमच वरती येलो.
अरे करून मग डब्यात घेऊन जाईल.
हा मुंबईत नेवच्यात ते का रे? परत एक भेटली. चल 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 चल. दगड काढतात दगड काढतात.
हळू हळू
हळू धडपडा नको.
चला, नुसती घाई गडबड आहे, नुसती घाई गडबड, धावतात एकाच्या पाठोपाठ. तर रिटर्न चाललो, गाडी वळवलो सगळ्यांनी पाठी आणि निघालो घरात जाऊ का. खूप वेळ झालो आणि भेटले पण तसे चांगले होत, दणकट 20 एक भेटले होत.
भेटले.
त्याच्यातच समाधान मानून आता घरात जातो. तरी कमीत कमी 8 ते 10 जण इलेलो आम्ही. हव्या दोघा तिघांका आणि पकडणारे पण दोघा तिघातात, पण सगळेजण इले ते मजेसाठी इले ते बघा.
चला चला.
चला आता घरात जाऊया आणि खालीच जाऊन व्हिडिओ एंड करूया. तर आता व्हाळीतनं बाहेर पडलो आणि आता चाललो घराकडं. पूर्ण व्हाळभर पूर्ण दगड बुळबुळीत झाले आणि जास्त पाऊस लागल्यामुळे पाणी पण जास्त. तर आता जाऊया डायरेक्ट घराकडे आणि नंतरच मग ब्लॉग एंड करूया. तर आम्ही तिघेच मागे होतो, बाकी ते पुढे चालले. आम्ही आपल्या हळूहळू असं तर चलत राहूया आपले.
चला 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 मंडळी चला.
<laughs> म्हणजे चला जागते रहो, चलते रहो, सॉरी. डायरेक्ट अशोकांच्या मागच्या साईडला बाहेर पडतो घराकडे. तर आता घराकडे पोहोचलो अशोकांच्या इकडे आणि आता अनबॉक्सिंग हा.
हे ती बारकी घे, ती प्लॅस्टिकची घे.
अरे त्यातनं बाहेर येतले.
नाही यायचे.
नाही.
बाहेर कसे ध्यान ती ओम के.
एक एक खोलशी त्याच्यात.
सगळं.
दोघे होते.
थंय पाणी आहे बघ.
पाणी कसं, पाणी नको.
मला आता खात्याला गो ते मटण काय कुरले.
कुर्ली घेऊन जातो.
शिजून घेऊन जातो.
हे पिशवीत पण हं.
व्हिडिओ कर, व्हिडिओ करे.
दोन दोन. होय चालू आहे.
थांब ते असं राहू.
वत रे चल.
लाईट पासून लांब राहू. हा बघ.
अरे रोज जायला कुर्ले अरे बरं करून
होत रे.
एक जण गेलेलो कोणतरी.
बाहेर येतले हा?
नाही येऊचे.
ह्याच्यातले बाहेर येणार बघ. ह्याच्यातले केवढे आहेत मला ते.
ते ताट आण, ताट आण सगळे.
पकडतले ओमकार,
चपला घालून राहा रे.
घालून राहा, बाहेर येते.
पकडतलो.
ते गणे आज ना ताट घेऊन ये, ताट गणे, ताट घेऊन ये.
तू बघ गेली इकडे.
हे ताट घेऊन ये.
तू बघ इकडे.
हे जातो ताट आण.
ढेंगा खाली इली, इब ढेंगा खाली इली हा.
सांगतोय इधर आता इधर त्यातले.
ए इब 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 इब
ह्याची होती, ह्याची.
केवढी आहे मेल्या.
ती तिकडे
ए, ताट घेऊन, ताट घेऊन.
काय खेळतात रे बाबा.
ए, ताट आण, ताट आण.
हो का
मी सांगतोय त्यातला एक
डेंगू आहे धरीत हा.
हे थांब, ताट आण.
खेळतात नुसते.
व्हिडिओ कर.
चालूच आहे.
तू बघ ते ना ए बाबा डेंगे द्या कर.
लाच सांगतो धरी.
तोड तोड डेंगे ते.
अरे प्लॅस्टिकच्या मोडते, डेंगे मोड, डेंगे मोड तर आपण लहान
चला मोठं घ्या पटापट.
खय खय काय करतो, लाईनीत धरल्याने
सांगते बाहेर येतो.
ह्याच्यात केवढे मोठे कुर्ले होते ह्याच्यात आपण पकडलेले.
अरे मोडताच कधी आता शिजूनच ठेवते ना.
शुभने काय वय तो मोडूनच घेऊन जातो.
दे मोडूनच दे.
मोडून दे आयता गावला.
फ्रीज मध्ये ठेवतो, फ्रीज मध्ये ठेवतो.
ते एका पाच सहा वेगळे मोडा.
तरी किती पकडलो अंदाजे?
याच्यातल्या नंतर काढून घेत काय वय ते.
50 एक होत.
काय मेला 50 लाल.
आपला काढून घेऊन जातो.
विषय कर.
होय.
थोडे मोड बाकी
हे बघा सगळे बघू केली. आधी येऊ काय होता सोडल्या नाही तेव्हा धावतो तिकडनं तिकडे ते.
ए धरी.
नाही पकडतोय.
येऊ दे बाहेर येऊ दे थांब.
आता धरला तर सोडूची पण ना.
ते येऊ दे बाहेर होती होती का डेंगेच नाही
ए नाही मग डेंगू आले का?
नाही आता वर येते ना, आता कमी झालं.
पाऊस गेला म्हणून
दुसरे वाजताना सांगितलं बाहेर येणार की एवढे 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 होते ते.
नाही, भरली ना बाटली म्हणजे वर येते.
भरपूर खेळ होतो तिकडे. खय गेली ती बघ ती बघ.
का?
केवढी आम्हाला बघ ती.
खाली अरे.
अरे या करून टाकलं.
इली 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 इली.
नाही नाही, डेंगी दोन ओले डेंगी.
होय ती वाकडी या कोणा
थांब, हे हय जाऊ देत नाही बघ, तुला हतीर धरतलंस तू.
कसली हाय होती.
डेंगे मला कसली हे करता
हो.
कुत्र्याला सोड, कुत्रा पकडून खाईल.
ते बस झालं, दुसरा एक ताट आण, दुसरी पिशवी आण, पिशवी पिशवी.
वर चढता काय काय?
ए पिशवी आहे का ना पिशवी कॅरी बॅग.
धर ज्ञान धर. या घे, या घे. ते पण धर.
धरलं काय?
तू इकडे मागे
आकडे आलो का?
हा?
वर चढते.
हे कॅरी बॅग आणते का तो नेता तो कॅरी बॅग.
पुढं बाहेर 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 ह्या दे बारशान दे, बारशान दे.
मारतो ती
अरे टेचल ती काय माझी मार एकदम खटको.
धर बाबा धर धर.
त्याच्या पायपात जाऊन अडकली.
अडकली चांगली ह्या कर ना, डेंगू माळ काढ आता. हा, आण.
उडवशी बिडवशी पायाखाली.
डेंगू या
हो ह्याचा खेळ ना बघ.
ही काय तुझी पाडून जाय.
काम कर.
ही पिशवी ठेव.
धर धर.
तुझी काय धरल्यांचं सोडूची नाही बघ.
अरे धर तर बारशान आहे.
हाय वगैरे खतरनाकच आहे.
केवढी हा बघ.
धरण डेंगे डायरेक्ट.
डेंगो मोडलो एक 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 डेंगो मोडलो तेजस, एक डेंगो मोडला त्याचं पण धरतो तरी पण.
अरे हल्ली 15 दिवस कोण जाऊक नाही ना, त्याच्यामुळे कुर्ले गावले तुमका. हल्ली अरे हल्ली चतुर्थीपासून कोण गेलोच नाही ना.
अरे मगडला पायाखाली टाकले.
ए ए पिशवी आणता झाले आमका बस झाले.
आबो का?
शुभमला अक्की ठेवा, थांबा हे. किती ठेवले आतमध्ये?
हा अक्की ठेव अक्की ठेव चल अक्की ठेवा.
ए ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका.
पाच सहा ठेवा आतमध्ये.
ए ए, ह्याच्यात ह्याच्यात
आमका बस झाले आपले. ते अक्की राहतीत का?
बघणाऱ्यांची लाईन बघ किती आहे.
नाही नाही मोडून टाका तो, मोडून देणार.
सगळे बघणारेच आहेत.
ते बाकीचे शुभमला बघा आता. शुभम.